Guys, good morning. मी Yogita Naik, स्वागत होतं तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळ सकाळच ब्लॉग स्टार्ट केला आहे लवकरच, कारण आम्ही चाललो आहे मस्त फिरायला. आता सगळं फंक्शन वगैरे झाले, लग्न झालं, साखरपुडा झालं, सगळे फंक्शन झाले, घरी राहून पण आली आणि आता मस्त सुट्टी आहे, तर चाललो बाहेर फिरायला. आम्ही दरवर्षी जातो सगळे फॅमिली बाहेर फिरायला. तर आता पण चाललो आहे बाहेर, म्हणजे आपल्या इथे साताऱ्यालाच चाललो आहे आम्ही. साताऱ्यावरनं मग नंतर तिकडनं महाबळेश्वरला जायचं आहे. बघू आता, आम्ही 2-3 दिवसातच येणार आहोत दोघं जणं. दुसरी फॅमिली पूर्ण सगळेजणं थांबणार आहेत. त्यांचा 6 दिवसाचा प्लॅन झाला. 1 तारखेला, म्हणजे आजची 1 तारीख आहे, आज निघू आणि 6 तारखेला ताईचं रिटर्न येणार आहेत. आमचं काही नक्की नाही आहे 6 तारखेपर्यंत, कारण यांना थोडं काम आहे, म्हणून आम्ही 2-3 दिवस थांबू आणि मग रिटर्न घरी येऊ. तर बघू, यांच्या कामानुसार आमचं सगळं प्लॅनिंग होईल तिकडे. तर आता मस्त झालं तयार आणि आता मी बॅग वगैरे सगळ्यांचं पॅक झालेत, सगळे तयार झालेत. आता ताईचं पण येतील, मग आम्ही सगळे एकत्र निघू. तुम्हाला नंतर दाखवते मी कोण कोण आहे ते. तर आता मी सकाळी निघालो डायरेक्ट. आता मी इथे जेवायला थांबलोय पुण्यामध्ये. पुण्यामध्ये थांबलोय तोरणा तोरणा मटण खानावलमध्ये जेवायला. ताईचं पुढे गेल्या, दोन गाड्या पुढे गेल्यात, त्या आमच्या पुढेच आहेत भरपूर. आम्ही थोडं लेट निघालो घरून, कारण हे थोडं बाहेर गेले म्हणून. भाई पण आणि आतिश भाई, मी, हे आणि उन्नताई आम्ही एका गाडीत आहोत आणि दोन गाड्या दुसऱ्या पुढे गेले. तीनच गाड्या घेतल्या, कारण तीन गाड्यांमध्ये झालं आमचं ॲडजस्ट. आता मस्त आम्ही जेवायला थांबलोय. बघू आता जेवायला काय ऑर्डर करतात भाईचं. मटन थाली.
जवला.
मटन थाली.
खाली.
मटन स्पेशल थाली. हा अळणी रस्सा आहे बा हा. मटन हे काय आहे हे? मटनच आहे का?
मटनच आहे सगळं मटन.
नाही, ही वजडी आहे. हा, ही वजडी आहे, हे कलेजी आहे आणि हा मटनचा रस्सा आहे. जवळची चटणी आणि भाकरी. चला बस. कसं आहे हो? टेस्ट कशी आहे? ही एक अळणी थाली मागवली, अळणी. त्याच्यात मिठच नाही आहे, पूर्ण अळणीच आहे. तर जेवण झालं, जेवण खूप छान होतं, मस्त टेस्ट होती मटण थालीला. हे पहिले जेवून गेलेले इकडे भाई आणि हे. आता मी इथे जेवलो. अवतार बघा किती खराब आहे माझा. आणि आता मस्त आईस्क्रीम खातोय. हा स्ट्रॉबेरी एवढा सगळा खाणार तू? हे वेगळंच. पाणी पण त्याच्यात अशी मोठी मोठी. ॲक्च्युली हा घाट आहे. वर तिथे वस्ती आहे बघ. सामान उतरवायला घेतलं यांनी. आमचं चार जणांचं सामान बघा किती, बॅग बघा किती आहेत. बॅगेनेच अख्खी डिक्की भरलेली मागची पूर्ण. आणि इथे आता सगळेजण खेळायला बसलेत. आत्ताच आम्ही आलो, 5-10 मिनटंच झालेत. सगळे बसलेत खेळायला. आल्या आल्या फ्रेश पण नाही झालो अजून.
सगळे बसले कॅरम. ही लोक लवकरच पोहोचले दुपारीच, फक्त आम्ही लेट नेहमीप्रमाणे. नितीन भाईंचा बंगला आहे हा. कोणाला यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. <laughs> नितीन भाईंची कृपा आहे, नितीन भाईंची कृपा. मस्त किचन. जेवण त्या लोकांनीच बनवून दिलं वाटतं दुपारीच, चिकन मटन वगैरे. इथे सगळं खाल्लंय पोरांनी, काय कोल्ड्रिंक्स वगैरे प्यायले. थोडं आता फ्रेश झाली, कारण आंघोळ वगैरे केली सगळ्यांनी, कारण सकाळपासून प्रवासातच होतो, खूप थकलेलो आणि दगदग पण झाली खूप आमची आज, म्हणून मस्त फ्रेश वगैरे आता मस्त वाटतंय. आणि बंगला खूप भारी आहे हा. आणि ते मुलं कॅरम खेळत आहेत सगळेजण. हे बघा, बाहेर खेळत होते आणि आता कॅरम खेळत आहेत. चिन्मय, आंघोळीला चल. हा आता बारीकच होतोय.
अरे.
भाई भाई भाई, किचन पापलेटा बनवायच्यात भाई. उन्नूला लागले भूक, दुपारी कमी जेवले उन्नू, इथं भूक लागले. हे बघा, सगळे पापलेट मॅरिनेशन केले, उद्यासाठी ठेवले, कारण आता भरपूर मटण आणि चिकन आहे म्हणून हे मच्छी उद्यासाठी ठेवले आम्ही, पण ताईंना खायचं म्हणून तिने केलं मॅरिनेशन. इथे घेतलं बनवायला. आता मगाशी मी फ्रेश करून आता जेवण वगैरे सगळेजण, भाईचं नाही जेवलं, आम्ही सगळ्या जेवलो लेडीज. आणि आता वर चाललं, आमच्या ॲनिव्हर्सरी आहे, त्या निमित्ताने केक कट करायचा आहे. बाहेरचे सगळे मस्त वर गाणे बोलतायत आणि आता मी वर चालले. महफिल रंगले बाबा, फुल ऑन फायर ऐश्वर्या. साथ क्या निभाओगे, तुमको ठहरे परदेसी,
हे चिन्मय साईड हो तिथून.
साथ क्या निभाओगे, तुमको ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे,
तुम तो ठहरो परदेसी,
परदेसी, साथ क्या निभाओगे, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे. सुबह पहली, सुबह पहली, सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे, सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे.
ताई.
एकनाथ.
कुठे बाप्पांचं बाबू?
परिवार.
नाईक.
आई, पप्पा गायब झाले.
मम्मी, दाखव पप्पा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा समस्त जावई.
मम्मी.
सुना.
पप्पा बघू.
नातवंड आणि
मुलं.
मुलं.
दोन.
यांच्याकडनं लाख लाख शुभेच्छा सर्वांनी.
पड्याची एक गाडी.
रावणाची एक गाडी 11 वाजता सोडण्यात येत आहे, 11:30 वाजता.
महाबळेश्वरची एक गाडी.
तरी सर्व पाहुण्यांनी याची नोंद घ्यावी.
बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you papa, happy birthday to you papa, happy birthday to you papa, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी
हॅपी बर्थडे.
2024 रोजी मॅडी यांना लग्नाचे 9 वर्ष कंप्लीट झालेले आहे. त्याबद्दल मॅडीचे एवढे मोठी योगी सांभाळल्याबद्दल, 9 वर्ष कटकट, नुसती कटकट केल्याबद्दल योगीचे सुद्धा मनपूर्वक आभार, आभार, आभार. टाळ्या. वैष्णव गुरु, वैष्णव गुरु.
नुकसान करेल आपलं.
नुकसान.
तुझ्या बस ना.
क्या बात है. तो चलो, अभी आपके सामने आ रहे हैं मॅडी, मॅडी the great. आता मयूर आपले मनोगत व्यक्त करत आहे, 9 वर्ष कसं कट कट.
खूप सुंदर अशी 9 वर्ष गेली आमची लग्नाची. मध्ये उतरायचंय ना?
Happy birthday, dear Chinmay, happy birthday to you. Chinmay, कसं वाटतंय तुला? आपण तुझ्या बर्थडे निमित्त इथे आलोय बघ फार्म हाऊस वर साताऱ्याला. काय रे चिन्मय? महाबळेशला जाता, महाबळेशला. आज चिन्मयचा बर्थडे आहे. आमची अॅनिव्हर्सरी 1 तारखेला, चिन्मयचा बर्थडे 2 तारखेला. एक दिवस चिन्मय लेट आला, एक दिवस.
एक दिवसासाठी, एक दिवसासाठी सगळा प्लॅन हुकला.
अक्षता आणि चिन्मय, माई आणि चिन्मय.
आत्ताच आम्ही खाली आलो. वर मस्त टेरेसवर केक कट केला आमचा ॲनिव्हर्सरीचा आणि मस्त सगळे नाचले, गाणे पण बोलत होते अंताक्षरी सगळेजण. शशीबाई मस्त कॉमेडी पण करत, अँकरिंग करत होते आणि आम्ही गाणे बोलत होतो सगळेजण. भाईसांच्या अगोदरच गाणं बोलणं स्टार्ट झालेलं. आम्ही जेव्हा जेवायला बसलेलो, आम्ही लेट गेलो थोडे, म्हणून थोडं शूट नाही केलं आहे. उद्या भाई बोलत तर उद्या अजून लवकर आवरा पटापट आणि मग सगळे मस्त गेम वगैरे खेळूया. तर बघू उद्याच्या याच्यात काय होते. आमची 1 तारखेला ॲनिव्हर्सरी असेल आणि चिन्मयाचा बर्थडे 2 तारखेला असतो. पण आता इथे केक अवेलेबल नव्हते. आम्ही एकच केक कसा तरी भाईसांनी आणलेला आमच्या ॲनिव्हर्सरीचा. आम्ही बघत होतो पण आम्हाला नाही भेटला. मग चिन्मयाचा आता उद्या इथे देऊ ऑर्डर. आणि इथे एवढे केक पण काय खास नाही भेटत आपल्यासारखे. कोणी खाल्ला पण एवढ्या आवडीने केक. तर बघू, तो रागावला थोडा, त्याला केक नाही म्हणून बघा रागावला तो. आता उद्या बघू, त्याला आम्ही थीमचा केक सांगितलं एका ठिकाणी. बघू आता भेटला तर ठीक, नाही तर मग असं साधा घरातच बनवू, कारण बाहेरचा केक तर नाही कोणी जास्त खाल्लाच नाही कोणी, तसाच पडला, कारण खूप गोड होता तो. मग उद्या जर नाही भेटला तर मी घरातच इथेच बनवू केक. बघू, सगळेजण आज थकलेत जरा जास्त, कारण सगळ्यांचा ट्रॅव्हलिंगमध्ये पूर्ण दिवस गेला आहे, म्हणून सगळे खूप जास्त थकलेत. म्हणून आता लवकरच झोपणार होतो, आता झोपणार नव्हतो, मस्त एन्जॉय करणार होतो सगळे, पण सगळेच थकलेत. तर काय नाही, आता मस्त झोपतो. आता उद्या सकाळी मस्त उठू आणि उद्याची मॉर्निंग, उद्या काय काय असेल तुम्ही बघाल तर नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग मी आता इथेच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.